पंचायत समिती रामटेकची सभापती पदाच्या निवडणुकीत शिवसेनेचे पंचायत समिती सदस्य चंद्रकांत कोडवते यांनी पाच विरुद्ध चार मतांनी विजय मिळवलाय, तर काँग्रेसच्या अस्विता बिरणवार यांना चार मते मिळाली आहे. या निवडणुकीत पंचायत समितीच्या एकूण नऊ सदस्यांनी मतदान केले. रामटेक तालुक्यात पंचायत समितीचे एकूण दहा सदस्य आहेत. यापैकी माजी सभापती संजय नेवारे हे अपात्र ठरविण्यात आले होते, त्यामुळे सभापतीचे पद रिक्त होते. विद्यमान उपसभापती नरेंद्र बंधाटे हे गेली सात महिने कार्यकारी सभापती म्हणून कार्यरत होते. या निवडणुकीत काँग्रेसने सभापती पदासाठी अश्विता बिरणवार यांना उमेदवार केले होते, तर शिवसेना भाजपाने पथराई गणाचे पंचायत समिती सदस्य चंद्रकांत कोडवते यांना उमेदवारी दिली होती. काँग्रेसचे एकमत फुटले व शिवसेनेचे चंद्रकांत कोडवते यांच्या गळ्यात सभापती पदाची माळ पडली. निवडणूक सभेच्या अध्यक्षस्थानी रामटेकच्या उपविभागीय अधिकारी वंदना सौरंगपते होत्या. निवडणूक कामकाजात खंडविकास अधिकारी जयसिंग जाधव यांनी देखील सहकार्य केले. माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी, जिल्हा परिषद सदस्य संजय झाडे यांनी निवडून आलेल्या सर्व उमेदवारांना शुभेच्छा देखील दिल्या. राष्ट्रनिर्माण न्यूजकरिता रामटेकवरून जिल्हा प्रतिनिधी राकेश मर्जीवे यांची रिपोर्ट.